आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. लाडक्या गणरायाचे आगमन शनिवारी होणार आहे. गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील सुतार शाळांमध्ये गणरायाच्या मूर्तीचे बुकिंग 6 महिन्यांपासून सुरू आहे. रंग, प्लास्टर ऑफ पॅरिस, कारागिरांच्या मजुरीच्या दरात 15 ते 20% वाढ झाल्याने गतवर्षीच्या तुलनेत गणेश मूर्तीच्या किमती वधारल्या आहेत. सार्वजनिक गणेश मंडळांच्या मोठ्या गणेश मूर्ती तयार झाल्या असून रंगकामही पूर्ण झाले आहे. मूर्तीवर आकर्षक रंगाचा शेवटचा हात फिरवण्यात येत आहे. त्यासाठी मूर्तिकार 12 ते 18 तास काम करत आहेत. हेळेवाडी येथील केशव सुतार यांच्या मूर्तींना चांगली मागणी असून येथून गोव्यासह गडहिंग्लज, बेळगाव, निपाणी, aajra, chandgad इथेही गणेश मूर्ती पाठवल्या जातात. तर कर्नाटक राज्यात पण त्यांच्या मूर्ती पोहोचल्या आहेत. सार्वजनिक गणेश मंडळांनी मूर्तिकारांकडे जाऊन मूर्तीचे बुकिंग सुरू केले आहे. आपल्या मंडळाला चांगली मूर्ती मिळावी यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. मूर्तिकार मूर्तीवर अखेरचा रंगाचा हात देत आहेत. अयोध्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामचंद्रांसह दगडूशेठ, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, बाळूमामा यांच्या रूपातील गणेश मूर्तींना यावर्षी मंडळाकडून प्राधान्य दिले जात आहे. विघ्नहर्ता गणेशाचा उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असल्याने भक्तांची आत्तापासूनच खरेदीची लगबग सुरू आहे. गणेश मूर्ती बनवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मूर्ती बनवण्याचे काम संपले असले तरी आता अखेरचं रंगकामही पूर्ण झाले आहे. बाप्पाचे डोळे, कान, अंगावरील दागिन्यांच्या कलाकुसरीचे काम रात्री जागून पूर्ण झाले आहे, असे मूर्तिकार केशव सुतार यांनी BBL मराठीशी बोलताना सांगितले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.